नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज कटोरीचं मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. चौतीस चौतीस साईजचं. तर मी फक्त छातीचं माप घेतलेलं होतं त्यांचं आणि उंची ह्या ब्लाऊजवरनं काढली, पण हे ब्लाऊज काही व्यवस्थित त्यांना बसत नाही, त्यामुळं मी ह्याच्यावरनं माप नाही घेतलं, फक्त कमरेचं आणि छातीचं माप घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे चुका होऊ शकतात शिवतानासुद्धा. आता ही त्यांचा मापाचा ब्लाऊज आहे, कुठं शिवला आहे मला माहीत नाही, कस्टमरचा ब्लाऊज आहे, पण तुम्ही बघू शकता. हे बघा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही शिवायला टाकता त्यावेळेस आता काही काही आता आमच्या इथं कसं आहे खेडेगावात चांगलं शिवलेलं बघत नाही, तर फक्त कमी पैसे घेतलेलं पाहतात की कमी कसं घेतील ते. आता तुम्ही हे बघा, ह्याचं निरीक्षण मी तुम्हाला दाखवते की ब्लाऊज कसा शिवला आहे. म्हणजे आपल्याला कुणाला नावं ठेवायची नाहीत, पण हे बघा हे परत उसवलं आहे त्यांनी, पण तुम्ही इथं बघू शकता. हे बघा, हे सगळं कसं धरलं आहे. हे बघा इथं कटोरीचं तुम्ही परत हे पाठीमागं हे बघा, हे किती अंतर धरले, परत इथं पण हे कसं केलं हे बघा. आता ही हुक जोडताना हे बघा, हे अशा प्रकारच्या चुका बायका बघत नाहीत, फक्त कमी शिलाई घेतलेली पाहतात. हे बघा तुम्ही बघू शकता, हे शिवण्याची पद्धत तुमच्याकडे पण असं घडतं का बघा तुम्ही, हे लक्षात घ्या. मान्य आहे, समजा कोण शिकत असेल, शिकत असताना पण अशा चुका होतात, पण कस्टमरचं शिवत असताना तुम्ही व्यवस्थित शिवलं पाहिजे, त्यावेळेस आपल्याकडं कस्टमर हे येतात. तर हे बघा, हे बघू शकता तुम्ही. मग ह्या अशा चुका बघत नाहीत, म्हणजे फक्त कमी काय काय ठिकाणी कसं आहे, आता आम्ही ज्या ठिकाणी राहतो तिथं बघत नाहीत, फक्त शिलाई कशी कमी घ्यायची तेवढं बघतात. हे बघा, आणि पाच रुपये दहा रुपयासाठी सुद्धा एवढं घासघीस घालतात, कमी शिलाई असून सुद्धा. हे बघा, तर अशा प्रकारे ही फिनिशिंग असते. तर तुम्हाला.